नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. कडधान्याचे भाव ज्या पद्धतीनं कोसळलेले आहेत आणि त्याच्यावरून कृषी आंदोलन नावानं जी भंपकगिरी पाच वर्षापूर्वी केल्या गेलेली होती, दोन हजार वीसमध्ये एक वर्षभर रस्ता अडवून ठेवलेला होता Delhi चा. काले कायदे काले कानून वापस लो, ते कायदे सरकारने वापस घेतले, त्याचा स्वतः राजकीय फायदा करून घेतला. उत्तर प्रदेशची निवडणूक जिंकली, त्याच्यानंतर हरियाणाची निवडणूक आता जिंकली, लोकसभेची निवडणूक जागा जरी कमी झाल्या तरी सत्ता परत स्वतःची आणून सगळे त्यांनी त्यांचे फायदे करून घेतले भाजपने. जे हे मागणी करत होते आणि त्याचं समर्थन करणारे म्हणजे ज्यांचे डोके घुटण्यामध्ये होते ते सगळे कृषी आंदोलक आणि त्याचे समर्थक हे सगळे लिब्रांडू, यांनी मला आत्ता उत्तर द्यावं. मी तुम्हाला भाव सांगतो आत्ता, आणि ह्यांच्याच वर्तमानपत्रांनी छापलेत ते. हे जे सगळे लिब्रांडू वर्तमानपत्र आहेत ना, एम एस पी की लीगल गॅरंटी, एम एस पी की लीगल गॅरंटी म्हणून जे बोंबा मारत होते ना, ज्यांचे घोटण्यामध्ये डोकेत असे जे आंदोलन करते होते ना, आमचं एक फार साधं म्हणणं होतं की एम एस पी तुम्ही जाहीर केल्याच्या नंतर त्याच्यावर नंतर वाद करू, एम एस पी बरोबर आहे की नाही काय ते. जर जाहीर केली तर ती खरेदी करण्याची त्या भावानं कोणाची जबाबदारी आहे? ज्यानं खरेदी जाहीर केली त्याची. सरकार जोपर्यंत त्याचं जेवढा त्याची कॅपॅसिटी आहे, स्टॉक जी सरकारला खरेदी करून ठेवायचा, रेशनवर वाटण्यासाठी असो कुठल्याही कारणानं असो, तोपर्यंत सरकारच्या हमी भावाला किंमत असते. एम एस पी आत्ता तुम्हाला मी सांगतो, हरभऱ्याचा तुम्ही एम एस पी जाहीर केलेली पाच हजार सहाशे पन्नास आणि आता फक्त आयातवरती दहा टक्के शुल्क लावलेले आणि त्याच्यानं भाव काय कोसळले आत्ता बाजारामध्ये. अजून तर खरं म्हणजे हरभरा पुढे येणार आहे ती गोष्ट वेगळी, पाच हजार पेक्षा सुद्धा आज भाव मिळत नाही हरभऱ्याला. तुमचा हमी भाव काय आहे? पाच हजार सहाशे पन्नास. आणि तुम्ही जर म्हणले या भावानं तुम्ही खरेदी करा सरकारला, सरकारकडे कॅपॅसिटीच नाहीये. सरकार हे भाव हे प्रत्यक्ष खरेदीच करत नाही, नुसतं जाहीर करतं. दुसरे मी तुम्हाला ते, त्याचे भाव सांगतो. मसूरचे भाव तुम्ही जाहीर केलेले सहा हजार सातशे, आत्ता बाजारात सहा हजार पण भाव मसूरला मिळायला तयार नाही. म्हणजे हा जो भंपकपणा आहे, किंवा तुम्हाला मी उडदाच सांगतो, सात हजार आठशे उडदाचा भाव आहे तुम्ही एम एस पी प्रमाणे जाहीर केलेला, आणि साडेसहा सात हजार सुद्धा भाव सध्या मिळत नाहीये उडदाला. मुगाची, तुम्ही कुठल्याही कडधान्याची, हरभरा त्याच्यामध्ये येत नाही, पण बाकीच्या कडधान्याची तुम्ही परिस्थिती बघा, अतिशय वाईट आहे. पिवळा वाटाणा घ्या, बाकीचं काही घ्या. हे कशाशी निगडीत आहे? कारण की तुम्ही कडधान्याच्या आयातीला दरवाजा उघडा करून टाकला, म्हणजे तुम्ही ठरून ठरून मार्केट खराब करून टाकलं. म्हणजे ह्यांच्या तोंडावरती फेकायला म्हणून तुम्ही एक एम एस पीचा आकडा जाहीर केला, आणि त्याचबरोबरीनं म्हणजे ते आम्ही नेहमी म्हणतो ना की मोरीला मोरीतला बोळा घालायचा आणि दरवाजा उघडा ठेवायचा, आणि तिकडून आयात मात्र उघडी करून टाकली, दरवाजे उघडले. बाहेरचा जो कडधान्य तुमच्याकडे येऊन कोसळत आहे त्याचे भाव किती आहेत? कमी आहेत.
मग जर त्याचे भाव कमी असतील तर इथला व्यापारी सरकारी हमी भावाप्रमाणे ती खरेदी कशाला करेल? तो सरळ सरळ सांगतो की मला खरेदी नाही करायची तुझ्याकडून. त्यावेळी शेतकरी काय करेल? सरकार तर स्वतः खरेदी करू शकत नाही. म्हणजे हा तिढा तुम्ही जरा शांतपणे लक्षात घ्या. एम एस पी की लीगल गॅरंटी म्हणून जे घुटण्यात डोके असणारे बोलत होते ना, किंवा आज सुद्धा स्वामीनाथन आयोगाप्रमाणे पन्नास टक्के काय मूळ किंमत अधिक पन्नास टक्के नफा म्हणून जे तुणतुण वाजवत ना, त्यांना हे लक्षात येत नाही की भाव बाजारपेठ ठरवत असते, सरकार नाही. मागणी आणि पुरवठा याच्याप्रमाणे हे भाव ठरतात. जोपर्यंत बाजारामध्ये कोणी ठरून ठरून हस्तक्षेप करत नाही तोपर्यंत त्या बाजारपेठेमध्ये विकृती येत नाहीत. सप्लाय, डिमांड आणि सप्लाय हे जे सगळं असतं प्रत्येक क्षेत्रात तुमच्या अनुभवाला येईल. उलट जिथं जिथं गव्हर्नमेंट कुठल्या ना कुठल्या तरी कारणांना हस्तक्षेप करतं. अगदी आत्ता मी वेगळं उदाहरण सांगतो, आम्ही त्याच्यावरती Video केलेला आहे. एच वन बी व्हिसाच्या शुल्कामध्ये प्रचंड वाढ करून त्याच्यानंतर म्हणजे काय उच्च काय तंत्रज्ञांच्या नोकऱ्याच्या बाजारपेठेमध्ये जो हस्तक्षेप ट्रम्प सरकारने केलाय त्याच्यामुळे विकृती तयार होणार आहे. कारण की तुम्हाला भारतीय तंत्रज्ञांशी नोकरी स्पर्धा करायची नाही, ती भीती आहे अमेरिकेतल्या उच्च पदस्थ किंवा त्या पद्धतीच्या नोकऱ्यांमधल्या सगळ्या तरुणांना. त्याच पद्धतीनं इथल्या कडधान्याचे भाव तुम्ही तुमच्या एम एस पी प्रमाणे जाहीर केल्याच्या नंतर बाहेरची बाजारपेठ खुली करून टाकली तुम्ही, त्याचा सगळा जो पूर आला आता तिकडचा बाहेरचा सगळा तो कमी भावामध्ये आहे. मग तुमच्याकडचे भाव वाढणार कसे? मग आता हे एम एस पीचा आकडा घेऊन काय करायचं? हा आकडा कोणाच्या थोबाडीत मारायचा आता? हे जे सगळे कृषी आंदोलना आंदोलकाचे समर्थक होते ना, त्यांना पहिले जोड्यानं बडवलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मला प्रत्यक्ष त्याच्यावरती राजकारण करणाऱ्यांचं कधी आश्चर्य वाटत नाही, कारण त्यांचा तो धंदा आहे. हे बदमाश जे सगळे कृषी नेते होते ना, त्याच्यातले राकेश टिकैत आणि त्यांचे सहकारी, ते सगळे त्यांचा बदमाशपणा सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना कळतो. मला त्यांचं कधीच आश्चर्य वाटत नाही. मला आश्चर्य हे वाटतं की त्यांना समर्थन करणारे आपल्याकडे अजून सुद्धा काले कानून काले कानून काले कानून म्हणत होते ना, त्यांना विचारा आता की एम एस पी ची जो भाव आहे आत्ता हरभऱ्याचा, आत्ता मसूरचा, आत्ता उडीदचा, तो भाव आत्ताच्या शेतकऱ्याला का मिळत नाही म्हणून. आमचं तर एक फार साधं वाक्य होतं, एम एस पी म्हणजे शेतकऱ्याच्या कपाळावर ठोकलेला खिळा आहे. जेव्हा ह्या एम एस पीच्या वरती भाव चढतील तेव्हा शेतकरी व्यापारी म्हणेल की एम एस पीच इतकं दिलेलं आहे, आम्ही तर तेवढं देणार बांधील, वरचं देणार नाही तो. आणि आत्ता जेव्हा भाव कोसळतील तेव्हा तोच व्यापारी म्हणतो मला काही देणे घेणं नाही, मला काय खरेदी करायचं बंधन नाही, मला हा व्यापारच करायचा नाही. बाहेरून तुम्हीच स्वतः आयात खुली केलेली आहे, तुम्ही त्याच्यावर तर शुल्क हटवलेलं आहे, तुम्ही फक्त हरभऱ्यावरती शुल्क लावले, जेव्हा की अजून आपला हरभरा यायचा आहे त्याच्या आधीच दहा टक्के किमान मामूली शुल्कानं तो हरभरा आल्याच्या नंतर ते सगळी प्रोसेस व्हायला दोन एक महिने लागणार. आणि तेव्हा जेव्हा आमचा हरभरा येईल बाजारपेठेमध्ये तेव्हा किंमत काय राहिलेली असेल?
म्हणजे हे जे ठरवून ठरवून खेळ केले जातात, बाजारपेठ नासवली जाते. एम एस पीचा नुसता भूलभुलैया आहे. त्या पोराला भूक लागलेली असताना त्याच्या पुढे नुसता खुळखुळा वाजवायचा, जेव्हा की त्याला दूध पाहिजे, त्याला काहीतरी अन्न पाहिजे, त्याला भूक लागलेली, ते राहिलं बाजूला. हा जो मुद्दा आहे तुम्ही हा लक्षात घ्या. एम एस पी न काही होणार नाहीये. एम एस पीचा जो विषय आहे तो केव्हा, ज्या वेळेस प्रत्यक्ष त्या भावाप्रमाणे सगळीच्या सगळ्या उत्पादनाची खरेदी सरकार करू शकतं तेव्हा, अन्यथा एम एस पी म्हणजे कपाळावर ठोकलेला खिळा आहे. त्यांना शेतकऱ्याचं मरण निश्चितच आहे. भाव चढले तर व्यापारी म्हणणार हा जो एम एस पीचा भाव आहे तोच आम्हाला मान्य आहे, त्याच्याप्रमाणेच खरेदी करू. आणि भाव उतरले तर आत्ता जशी ही परिस्थिती चालू आहे, व्यापारी म्हणणार की आम्हाला काही देणं घेणं नाही. जे कोणी ह्या सगळ्या काले कायदे, काले कानून, काले कानून, काले कानून म्हणून बोंबा मारत होते, ते जे त्याच्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, व्यापार शेती, करार शेती, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग कितीतरी गोष्टीला ह्या नवीन त्या ते मागे घेतल्या गेलेल्या कृषी कायद्यामध्ये संधी उपलब्ध करून दिलेल्या होत्या. जागतिक बाजारपेठेमध्ये अशा पद्धतीने आपणच म्हणजे हा भारत हा पहिला देश आहे कृषी क्षेत्राच्या बाबतीमध्ये की तो सगळ्यात पहिल्यांदा आपल्या शेतकऱ्याचं मरण चिंततो आणि त्याला त्याचा ग्राहक मोठा वाटतो, कारण की तो मतदार आहे. आणि मला अतिशय आता हे कडवटपणे म्हणावं वाटतंय की इथल्या शेतकऱ्याला सुद्धा मी उदाहरणार्थ आत्ताचं Maharashtra चं उदाहरण घेतो. दोनच दिवसापूर्वीची गोष्ट आहे. औंढ्याजवळ आम्ही गेलो होतो, तिथल्या दुकानदारांनी माझ्या छातीवरचा बिल्ला पाहून बाकीचे विचारतात तसं विचारलं, आता कसं करावं, सोयाबीनचे भाव पडलेत. म्हणलं काय करायचं, पडू द्या भाव. नाही नाही असं कसं म्हणतात, तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. म्हणलं तुम्ही काय केलं पाहिजे, शेतकऱ्याच्या पोरांनी जरांगेच्या पाठीमागे गेलं पाहिजे. आरक्षणासारख्या फालतू आणि नालायक असे जे मुद्दे उपस्थित करतात त्या नेतृत्वाच्या पाठीमागे तुम्ही जाणार आणि अपेक्षा ही करणार की सोयाबीनला भाव कसा मिळाला पाहिजे. सोयाबीनला नाही भाव मिळू शकत. सरकार जे आहे त्यांना शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण आणि त्या सरकारला तुम्ही पाठिंबा देता आणि त्या सरकारच्या पाठीमागं आरक्षण द्यावं म्हणून लागतं आणि त्याच आरक्षणाची मागणी करणाऱ्या जरांगेसारख्या नेतृत्वाच्या पाठीशी तुम्ही गर्दी करता. सोयाबीनसाठी मोर्चा नाही काढत. कसं काय सोयाबीनचा भाव चढेल? कसं काय आत्ता बाजारपेठेमध्ये कडधान्याला आयात परवानगी दिल्याच्या नंतर जे भाव सगळ्या कडधान्याचे कोसळलेले आहेत, एक मोर्चा निघालेला नाही त्याच्यासाठी. कारण की ज्याला हा भाव पाहिजे आहे, ज्याचा तो जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याला ते महत्वाचं वाटत नाही, त्याला आरक्षण महत्वाचं वाटतं. म्हणजे ज्या पद्धतीनं कडधान्याचे भाव पाडल्या गेलेले आहेत, पडले नाही म्हणत मी, त्याच्यामुळे मला कुठलंही सरकार असो हेच नाही, त्याचं धोरण मतांच्या राजकारणाच्या दृष्टीनं बरोबर आहे. कारण की जो शेतकरी तो इतका मूर्ख आहे, त्याला स्वतःचं नुकसान करून घेण्यामध्ये फार रस आहे. त्याला जाट और सोळा दोने आठ असे त्या हरियाणवी भाषेमध्ये म्हणे, तसे या शेतकऱ्याचं त्याला स्वतःचे सोळा दोने आठ करून घ्यायचे असतात, म्हणून ते असे आरक्षण वगैरे फालतू मुद्द्याच्या मागे लागतात. पण शेतकऱ्या स्वतःच्याच मालाच्या भावाच्या बाबतीत ते जागरूक नसतात.
कडधान्याच्या आयातीचे जे सगळे दरवाजे खुले केलेले ते आम्ही आमच्या वैचारिक पातळीवरती आम्ही त्या सरकारचा निषेधच करूत. पण हा ज्याच्यासाठी करायचा त्या शेतकऱ्याला त्याची जाणीव नाहीये, त्या शेतकऱ्याला स्वतःच्या शेतीचं नुकसान झालेलंच पाहिजे असं मला अतिशय उद्वेगानं म्हणावं लागतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.